श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी संदेशमध्ये आपले स्वागत आहे. या संदेशात तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद आणि काही असे दडले आहे जे तुम्ही प्राप्त केल्यास पुढील काही काळात तुम्ही महत्त्वाचे आशीर्वाद देवाकडून प्राप्त करू शकता. तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवा. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले स्रोत आहे. जेव्हा तुम्ही स्वामीकडे येता, स्वामीची प्रार्थना विनंती करता, तेव्हा स्वामी ती ऐकतात. तुम्ही केलेली प्रार्थना स्वीकार केल्या जाते. त्यामुळेच हा संदेश तुमच्यापुढे देवाने पाठवला आहे. जर तुम्ही याचा स्वीकार करून पुढील काही मिनिटे ऐकत राहिलात तर काही चमत्कारिक आशीर्वाद तुमच्या वाट्याला येतील. जे काही तुमच्या वाट्याला येत आहे ते तुम्ही आनंदाने स्वीकार करावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुला खूप काही संकटातून, त्रासातून बाहेर काढण्यासाठी या संदेशाला तुझ्यापर्यंत देत आहे. चुकूनही पुढील काही मिनिटे दुर्लक्ष करू नकोस. तू जर याला लक्षपूर्वक ऐकशील तर तुमची पिढी कधीही गरीब राहणार नाही. तुम्ही आशीर्वाद प्राप्त करून अधिक श्रीमंतीला प्राप्त कराल. देव म्हणतात, माझ्या बाळा, काळजी करू नकोस, कारण विपुलतेने, संपन्नतेने तुझे जीवन परिपूर्ण करणारे आशीर्वाद मी तुझ्या आयुष्यात देत आहे. मागील काळात तुम्ही काही ताणतणाव आणि खूप काही त्रासांनी भरलेला होतात, पण आता येणारा पुढचा महिना तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद घेऊन आलेला महिना आहे. जेव्हा तुम्ही ती वाट पाहत आहात तर ते आशीर्वाद स्वीकार करण्यास तुम्ही तत्पर आहात. आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडू लागतील. दैवी आशीर्वाद त्याला प्राप्त होतील. तुम्ही तुमच्या शेवटच्या क्षणापर्यंत जे काही देवाकडे प्रार्थनेने मागत आहात ते सर्व काही तुमच्या जीवनासाठी देव देऊ इच्छितात. जर तुम्ही हा संपूर्ण संदेश ऐकला तर तुम्ही तुमच्या भाग्यात चमत्कारिक आशीर्वाद प्राप्त कराल आणि तुम्ही तुमच्या संपूर्ण शेवटच्या दिवसांमध्ये तो आनंदही प्राप्त कराल जो देव तुम्हाला आशीर्वादाच्या चमत्काराच्या रूपात देऊ इच्छितात. तुम्ही केलेले चांगले कर्म फळाला येण्याची ती सिद्ध वेळ येत आहे. बाळा, आता मागे राहू नको, कारण तू केलेल्या सर्व काही चांगल्या कर्माचे फळ तुझ्या मार्गात मी एक एक करून देण्यासाठी, तुला आशीर्वादित करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. जेव्हा तुम्ही चिंतारहित आयुष्य घालवावे यासाठी देवाकडे येऊन देवाची प्रार्थना करता तेव्हा तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जाते. होय बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर हेही मीच तुला इथे आणले आहे. होय, देव तुलाच सांगतोय, एक महत्त्वपूर्ण दैवी आशीर्वाद तुमच्या घराच्या मार्गावर आहे. तुझ्या दुःखी भाग्यात तुझा भाग्योदय करायला देव आला आहे. आज दुर्लक्ष करून चालणार नाही. काही काळ हा संदेश ऐकून घे, कारण तू दिलेला या संदेशाला वेळ कधीही निरर्थक होणार नाही. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो आणि आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आज तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, येत्या काही मिनिटात ज्या फोनवरून तुम्ही हा संदेश ऐकत असाल त्याच फोनवरून तुम्ही काही काळातच आनंदाची बातमी आकर्षित करणार आहात. कारण तुमच्या सुप्त इच्छा मी जाणतो आणि त्या पूर्ण करणारे आशीर्वाद देखील तुमच्या मार्गात देतो. जेव्हा तुम्ही खूप काही गोष्टींची इच्छा, अपेक्षा देवाकडे, देवासमोर प्रगट केली आहे तर ते सर्व काही पूर्ण होणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. तुमच्या मार्गावर जागोजागी देवाने आनंद ठेवला आहे. माझे देवदूत तुमच्यासाठी ते आनंद घेऊन उभे आहेत. तुम्ही फक्त आपले पाऊले पुढे टाकून पुढे जावे. जर तुम्ही विश्वास केला आहे तर आता तुम्ही ते इच्छित प्राप्त करण्याच्या मार्गावर आहात. स्वतःला कमकुवत मानू नका, कारण तुम्ही माझ्या शक्तीने परिपूर्ण बाळ आहात. विचार करणे थांबवा आणि कृतीवर अधिक लक्ष केंद्रित करा. तुम्ही ज्यांच्या सहयोगासाठी प्रार्थना करत आहात तो सहयोग तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रात अधिक प्रगती, अधिक उन्नती आणि तुम्ही जे काही गमावले आहे असे तुमच्या मनाला वाटत आहे ते देखील आता मिळण्याची शुभ वेळ तुमच्या भाग्यात लिहिल्या जात आहे. कारण देव कृपाळू दृष्टीने तुमच्याकडे आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबाकडे पाहत आहेत याची जाणीव तुम्ही या चोवीस तासात करणार आहात.
देव म्हणतात, तुम्ही ज्या गोष्टींमधून गेलात त्यांनी काहीतरी काढून घेतले आहे. तुम्ही काही गोष्टी गमावल्या आहेत आणि त्यासोबत तुम्ही तुम्हाला देखील गमावले आहे. तुम्हाला ज्या गोष्टी करायला आवडतात त्या तुम्ही करत नाही आणि मन तुमचे निरंतर तुम्ही निराशेत ठेवू नका, कारण तुमचा देव तुमच्यापासून त्या निराशा हिरावून घेण्यासाठी तुमच्यापर्यंत आला आहे. देव तुमच्यासाठी तुम्ही गमावलेल्या अशा वाटत असलेल्या सर्व काही गोष्टी एकत्रित करून तुमच्यासाठी मोठा आनंद पाठवण्यात सज्ज आहे. जर तुम्ही या क्षणाला देखील ते स्वीकारण्यात सज्ज असाल तर होय म्हणा आणि देवाचे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही जर या संदेशापर्यंत येऊन पोचला आहात तर संपूर्ण पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकून घ्या. यात तुमच्यासाठी मिळणारे आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर आणि तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आहेत. देव तुम्हाला या संदेशातून सांगत आहेत की तुम्ही एकटे नाहीत, तर देवाची दिव्य शक्ती निरंतर तुमच्या बाजूने कार्य करत आहे, तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाला तुमच्यासाठी कार्य करणे अगदी सहज शक्य आहे, कारण देव खूप काही अशक्य गोष्टीही शक्य करत आहेत. तुम्ही फक्त त्याचा आनंद घ्या. तुमच्या इच्छापूर्तीचा आज दिवस आहे. तुम्ही आज देवाकडे कल्पनाशक्तीने जे काही मागू शकत असाल ते मागा, कारण देव तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देत आहे. ज्या गोष्टी आजपर्यंत तुम्हाला अशक्य वाटत होत्या त्या देखील देवांच्या शक्यतेमुळे पूर्ण केल्या जाणार आहेत. जेव्हा जेव्हा तुम्हाला देवाचा आधार हवा आहे, देवाच्या कार्याचा आशीर्वाद हवा आहे, तेव्हा तेव्हा देव तुमच्यासाठी सतत तुमच्या पाठीशी उभा आहे. देवाने सांगितले आहे, देवाचे वचन आहे, ते प्रत्येक भक्तासाठी आहे. हम गया नहीं जिंदा है या अभय वचनावर जो कोणी स्वामी प्रिय बाळ संपूर्ण विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. खूप काही मोठ्या संघर्षाचा सामना देखील करावा लागत नाही. त्याच्या सर्व काही इच्छा देव संपूर्णपणे पूर्ण करून त्याला आनंद आणि आनंद प्रदान करतात.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू माझ्यासाठी एक मौल्यवान बाळ आहेस. तुझ्या इच्छा, अपेक्षा पूर्तीचा आशीर्वाद घेऊन मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. तुम्ही निराश होणे सोडा, कारण माझे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही जी काही भक्ती करता ती प्रेमाने करा, विश्वासाने करा आणि जे काही मागत आहात त्याची वाट पहा, कारण ते तुमच्या मार्गात येत आहे. जेव्हा माझे कार्य सुरू होते तेव्हा अशक्य असे काहीही उरत नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू माझ्यासाठी मौल्यवान आहेस आणि माझे आशीर्वाद तुला अधिक संपन्नता, सुखाने परिपूर्ण करण्यासाठी आज तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आले आहेत. देव म्हणतात, बाळा, तुम्ही केलेली प्रार्थना देखील त्याचप्रमाणे शक्तिशाली असते. म्हणून प्रार्थना करत असताना ते शब्द वापरा जे तुमच्यासाठी अगदी सहज आहेत. देव म्हणतात, मी ते सर्व काही तुमची प्रार्थना स्वीकार करतो. देव म्हणतात, बाळा, तुझी प्रार्थना जर मनापासून आहे, तू माझ्या भक्तीत दंग आहेस, जर तू माझे नामस्मरण करत आहेस तर तुझ्यासाठी माझे कार्य सुरू आहे. अनेक गोष्टी घडू शकतात. तू जे काही इच्छित आहेस ते तुला मिळणार आहे. तुम्ही तुमच्या स्वप्नातील ते सर्व काही साकार रूपात पाहू शकता. काही गोष्टींसाठी परिवर्तन घडत आहे. जे परिवर्तन घडत आहे ते तुमच्यासाठी अनेक शक्यता घेऊन येत आहे. तुम्ही तुमच्या मार्गात जे काही शोधू इच्छिता तेच देव तुमच्या मार्गात पाठवत आहे. अनेक संधी आणि अनेक चांगल्या गोष्टी तुमच्या मार्गात येण्यासाठी उत्सुक आहे. तुम्ही ते स्वीकारण्यास तत्पर आहात? जर तत्पर असाल तर होय देवा, मी ते स्वीकारण्यास तत्पर आहे असे लिहा. प्रत्यक्षात देवाने तुमची ऊर्जा वाढवणारा हा संदेश जर तुमच्यापर्यंत पाठवला आहे तर त्याचा मनपूर्वक स्वीकार करा. कधीही देव तुम्हाला अंधारात ठेवणार नाहीत. ज्या शक्यतांसाठी तुम्ही देवाकडे प्रार्थना करत आहात ते आशीर्वादाच्या रूपात, चमत्काराच्या रूपात तुमच्या मार्गात येताना तुम्ही अनुभव कराल. हे चोवीस तास किंवा पुढील अठ्ठेचाळीस तास तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेले असतील. जर तुम्ही आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय देवा, मी आशीर्वादासाठी सज्ज आहे असे टाईप करा.
देव म्हणतात, बाळा, आज तू माझ्या आशीर्वादांना आणि माझ्या आनंदाला स्वीकार कर, कारण मी आज माझ्या आनंदाचा वर्षाव तुझ्यावर करत आहे. जे कोणी शांततेने, एकाग्र मनाने, एकांतात हा संदेश ऐकत आहे त्याची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी आज त्याला इच्छापूर्तीचा आशीर्वादाच्या रूपात देत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात काय गमावले आहे याकडे लक्ष देणे सोडा, कारण तुम्ही आता देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहात. आणि जेव्हा कुणी देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण होतो त्यासाठी अशक्य हा शब्द उरत नाही. माझ्या प्रिय बाळा, मी तुला आनंदाचे ते सर्व काही देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा नाम घेता, देवाचे स्मरण करता, तेव्हा सर्व काही तुमच्यासाठी शक्य आहे. ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटतात त्यातूनही देव तुमच्यासाठी आशीर्वाद प्रदान करत आहे. देव म्हणतात, बाळा, माझे प्रेम तुमच्या सभोवताल आहे, तुम्ही ते जाणून घ्यावे, तुम्ही त्यात आनंदी असावे, यासाठी मी आज तुमच्यापर्यंत आलो आहे. जे कोणी भगवंतावर विश्वास ठेवतात आणि ते श्रद्धाळू भक्त जे कोणी संदेश ऐकतात त्यावर मी आज आनंदाचा वर्षाव करतो. त्यांच्या आणि त्यांच्या कुटुंबाला मी संपूर्णपणे सुरक्षित करण्याचे आशीर्वाद प्रदान करतो. ज्या ठिकाणी तुम्हाला हरले आहे असे वाटत असेल त्या जागा चुकीच्या ठरू शकतात, कारण तुमची हार होणार नाही याची काळजी तुमचा देव घेत आहे. पण तुम्ही विसरू नका की देवाचे अफाट अनंत आशीर्वाद स्वीकार करत असताना तुम्हाला मनात कुठेही शंका कुशंका घ्यायच्या नाहीत आणि संपूर्ण विश्वास आपल्या भगवंतावर, आपल्या देवावर ठेवायचा आहे, कारण देव अशक्यही शक्य करणार आहेत. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर माझ्या प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आज तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या अभयवचनावर जो कोणी संपूर्ण विश्वास ठेवतो त्याला कधीही मी पराजित होऊ देत नाही, त्याचा विजय निश्चित होतो. पुढील काही काळात तुम्ही त्या समस्या हरवलेल्या पाहाल, कारण देव तुमच्या त्या सर्व काही समस्या संपवण्यासाठी आज तुमच्यापर्यंत आले आहेत. तुम्ही विश्वास असल्यास होय देवा, आशीर्वाद मी स्वीकारतो.
देव म्हणतात, बाळा, तू मला जिथे जिथे शोधतोस तिथे तिथे मी आहे असे मान, कारण माझे आशीर्वाद तुझ्या अवतीभोवती आहेत आणि तू याचा अनुभव या अठ्ठेचाळीस तासात करणार आहेस. तू माझा प्रिय भक्त आहेस. तू जेव्हा नामस्मरण करतोस तेव्हा मी तुझ्या अवतीभोवती एक सुरक्षा कवच निर्माण करतो आणि तुझ्या समस्यांना सोडवतो. बाळा, मी जर तुझ्यापर्यंत येऊन तुला हा दिव्य, पवित्र आणि आध्यात्मिक संदेश देत आहे तर त्याचे काहीतरी तुझ्या आयुष्यात चांगले परिणाम घडू शकतात. तू हा संदेश संपूर्ण मनावर घेऊन ऐकल्यास तुमची इच्छा या अठ्ठेचाळीस तासात पूर्ण होणारे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. भिवू नका, कारण देवाचा दरबार तुमच्यासाठी खुला आहे. तो त्या प्रत्येकासाठी खुला आहे जो श्रद्धेने देवाकडे येतो, जो आपल्या इच्छा देवापुढे प्रार्थनेने मांडतो. त्याच्या त्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद त्याच्या मार्गात आहे. तुम्ही तुमच्या काही गोष्टींनी त्रस्त असाल. जर काही तुमचे असे नाते तुम्हाला त्रासदायक ठरत आहेत, जे तुमच्यासाठी वेदना देण्याचे कार्य करत आहे, तुमच्यासाठी ताणतणाव वारंवार निर्माण करत आहे, तर आता देव तुमच्यासाठी त्या ताणतणावातून बाहेर पडणारे मार्ग देखील तुमच्यासाठी तुम्हाला शोधून देत आहे. तुम्ही विश्वास असल्यास, होय देवा, त्या मार्गावर स्वीकार करण्यासाठी मी चालायला तत्पर आहे असे टाईप करा. देवाची अद्भुत शक्ती तुम्हाला प्राप्त होत आहे. तुम्ही जेव्हा देवाकडे प्रार्थना करता तेव्हा विश्वास ठेवा की ते सर्व काही घडणार आहे ज्याची तुम्हाला इच्छा आणि अपेक्षा आहे. खूप काही वर्षांनी असा योग आला आहे ज्यात तुम्ही देवाकडे जे काही मागाल ते पूर्ण केल्या जाईल. देव म्हणत आहे, तुमच्या खूप मोठ्या चिंतेचे कारण मी जाणत आहे आणि तुम्हाला त्या चिंतेतून बाहेर पडण्यासाठी मी आज मार्ग दाखवायला तुमच्यापर्यंत आलो आहे. देव म्हणतात, जेव्हा परीक्षा तुमची होते तेव्हा खरं तर ती माझी परीक्षा होत असते, कारण जेथे विश्वास आहे तेथे मी आहे. मी तुझ्यापासून वेगळा आहे, मी तुझ्या हृदयातच आहे. तुझ्या वेदना तू सहन करत आहेस त्या वेदना मलाही होतात. बाळा, तू जर दुःखी असशील तर मीही सुखी नाही, मीही आनंदी नाही. आणि तू जर तुझ्या देवाला सुखी आनंदी पाहत असतील तर तू सुखी असणे आवश्यक आहे.
तुझ्या मनातील वेदना संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तू प्राप्त करशील त्या क्षणाला तू सर्व काही ते त्रास संपले आहे असे मानून पाऊले पुढे टाक. दुःख कोणाला नाही, श्रीरामालाही दुःख भोगावे लागले आहे. त्या दुःखापासून कवटाळून बसू नको. त्या दुःखापासून लांब जाण्यासाठी तुला जे काही छोटे छोटे आनंद प्राप्त आहेत त्यात आनंदी राहणे सुरू कर. काही मोठे आनंदही तुझ्या दिशेने मी योजना करत आहे आणि माझी योजना तुला माहीत आहे की ती योग्य वेळेवर असते आणि तुम्ही ते सर्व काही आशीर्वाद प्राप्त करता. काही संधी तुमच्या दिशेने चालून येत असतात, त्याचा स्वीकार केल्यास तुम्ही कधीही उद्ध्वस्त होणार नाही. कारण जेव्हा तुमची उद्धाराची वेळ येते तेव्हा देव तुम्हाला साथ देतात. देव तुम्हाला त्या ठिकाणी नेऊन ठेवू इच्छितात जिथे तुमचा आनंद लपलेला आहे, जिथे तुमच्यासाठी विजय निश्चित करण्यात आला आहे. फक्त तुम्ही देवावर विश्वास ठेवला पाहिजे. देव म्हणतात, मला तो माझा प्रत्येक बाळ प्रिय आहे. ज्यासाठी तो माझी प्रार्थना करत आहे त्याचे आशीर्वाद त्याच्या मार्गात आहे. विश्वासाने तुम्ही जर देवाकडे आला आहात तर हा संदेश संपूर्ण ऐकून घ्या, कारण तुमचा विश्वास हा तुम्हाला देवापर्यंत नेतो आणि तुम्हाला ती स्वामी भक्ती करण्यास उत्सुक करतो. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि हा संदेश ऐकत आहात तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या हरलेल्या मनाला जागृत करण्यासाठी हा संदेश, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देवानी काहीतरी नियोजन करून दिला आहे. याला शेअर करायला विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरने कुणाचे दुःखित अश्रू पुसल्या जातील, कुणाच्या मनाला वेदना होत असतील तर त्या थांबतील. कुणीतरी देवाचा हा संदेश ऐकून हरलेल्या मनाला उभारी मिळेल आणि त्याला पुन्हा चैतन्य प्राप्त होईल. देव जर तुमच्यापर्यंत हा आनंद पाठवत आहे तर तो तुम्ही इतरांपर्यंत पाठवणे आवश्यक आहे. यामुळे तुम्ही पुण्याचे भागीदार ठराल. देव तुमच्या दिशेने तुम्हाला हवी असलेली आनंदाची बातमी देत आहे. तुमच्या जवळच एक आनंद आहे जो तुम्ही प्राप्त करणार आहात, पण आजपर्यंत तुम्ही त्या आनंदापासून काही तासाच्या अंतरावर होतात, पण आता मात्र देव तुम्हाला तो आनंद प्रदान करणार आहेत. तुमचे भविष्य, भूत आणि वर्तमान देव सर्व काही जाणतात. त्यामुळे देवावर संपूर्ण विश्वास ठेवा आणि देवावर संपूर्ण विश्वास असल्यास माझा देवावर संपूर्ण विश्वास आहे, जे कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला हा स्वामीमय संदेश ऐकत आहे त्यांच्या मनातील वेदना, दुःख स्वामी हरण करोत. त्यांच्यासाठी नवनवीन मार्ग जे त्यांना आनंद प्रदान करणारे आहे ते मिळो. जर तुम्ही तुमच्या परिस्थितीला बदलण्यासाठी देवाकडे प्रार्थना करत आहात तर देव तुम्हाला सांगत आहे, माझ्या प्रिय बाळा, तू जे काही कार्य करत आहेस त्यात तुला यशाची हमी देणारे माझे आशीर्वाद लवकरच येत आहेत. भीक मागू नका, कारण कर्ज घेऊ नका. जेव्हा तुम्ही ते कर्म करता तेव्हा त्यावर विश्वास ठेवा की तुम्ही मागितलेले पैसे आणि खूप काही आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. देव तुमच्यासाठी ती सोय करत आहे जे तुम्हाला हवे आहे. तुम्ही काही कठीण काळ पाहत असाल, पण काही काळातच तुम्ही पाहाल की तुमची परिवर्तनाची स्थिती येत आहे. तुम्ही त्यात विपुलतेने परिपूर्ण केल्या जाल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, ज्या शक्यता तुला हव्या आहेत आणि जे आशीर्वाद तुला हवे आहे त्यासाठी ते प्रयत्न करणे सुरू कर, कारण पुढील काळात तुम्ही तो मोठा विजय प्राप्त कराल. आणि राहिली गोष्ट खूप काही कर्ज किंवा खूप काही अशा ताणतणावाने ग्रस्त राहिल्यापेक्षा काही काळ तुम्ही साधारण काढू शकता. जर तुम्ही तयार असाल तर काही काळ मी तुम्हाला ते परिवर्तनही देईल आणि त्यातून तुम्ही मार्ग शोधू शकाल. खूप काही कर्जात बुडणे इतकेही तुमच्यासाठी नाही हिताचे नाही फायद्याचे ठरणार आहे. तेव्हा विचारपूर्वक निर्णय करा. जेव्हा तुम्ही काही सीमित गोष्टींमध्ये आनंदी असू शकता तर मग काही गोष्टी टाळलेल्या बऱ्या आहेत. जर देव तुम्हाला काही मार्ग दाखवतात तर काही गोष्टींसाठी वाट पाहणे, देवावर संपूर्ण विश्वास ठेवणे आणि देवाच्या भक्तीत दंग असणे ही तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आणि शुभ लक्षणे आहेत. काही वेळ वाट पाहिलीत तर तुम्हाला ते घेण्याचीही आवश्यकता पडणार नाही. इतके देवाचे आशीर्वाद तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही त्या भरभराटीच्या मार्गावर चालत आहात, पण तुमच्या मनाप्रमाणे घडणे तुम्हाला अशक्य वाटत असतानाही देव तुमच्यासाठी नवीन शक्यता निर्माण करणारे आशीर्वाद पाठवत आहे. देव तुमच्यासाठी ते खूप काही आशीर्वाद पाठवून तुमच्या समस्येचे निराकरण तुमच्यापर्यंत देत आहे. तेव्हा चिंता करणे सोडा आणि आपल्या कर्मावर अधिक लक्ष केंद्रित करा. ज्यांना तुमची काळजी आहे आणि जे तुमच्यासाठी खूप काही मदत करू इच्छितात त्यांच्याकडे पहा, कारण त्यात तुम्हाला देव दिसेल. देव कधीकधी तुमच्याच नात्यातील एकामध्ये विराजमान आहे आणि तो तुम्हाला पूर्ण कृपेने पाहत आहे. तेव्हा तुमची समस्याही सोडवण्यासाठी देव तुम्हाला एक पर्याय म्हणून देत आहेत. त्या पर्यायाचा स्वीकार करण्यास तुम्ही तत्पर असाल तर होय म्हणा आणि त्याचा आनंदाने स्वीकार करा.
देव काही गोष्टी तुमच्यावर सोपवतात. तुम्ही निर्णय घ्यावे आणि तुमचा निर्णय अचूक होईल यासाठी तुम्ही उभे असावे. जेव्हा तुम्ही तत्पर असाल तेव्हा तुम्ही तो अचूक निर्णयही घ्याल. आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नका, कारण देव तुमच्या सोबत आहे. तुमचे निर्णय चुकणार नाही याकडे लक्ष पुरवा. देव तुम्हाला साथ देत आहे. देव म्हणतात, बाळा, शुभ वेळ येत आहे. ज्या शुभ वेळेची तू वाट पाहत आहेस ती मी तुला लवकरच देणार आहे. तुम्ही आता तुमच्या त्या खूप काही त्रासातून मुक्त होणार आहात. मी तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण करण्यासाठी तुमच्या मार्गात ते सर्व काही तुम्हाला प्रदान करत आहे. तुम्ही सुखी व्हाल, आनंदी व्हाल. पुढील काळ तुमच्यासाठी खूप काही घेऊन येणार आहे. विचार करणे थांबवा आणि जे काही कर्म करायला तुम्हाला प्रदान केले आहेत त्या कर्मावर अधिक लक्ष केंद्रित करा. तुम्ही ते कर्म कराल तर तुमचे इच्छित तुम्ही लवकरच प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, मी निरंतर तुझ्यासाठी दरवाजे उघडतो आणि काही काळापुरते ते तुझ्यासाठी उघडे देखील ठेवतो. त्या संधींसाठी तुम्ही सज्ज आहात. तुमच्या आजूबाजूला काय घडत आहे आणि तुमच्या आजूबाजूला कोण तुमचा विरोध करत आहे त्या विरोधाला पत्करून तुम्ही पुढे जाल, कारण तुमच्यात ती क्षमता आणि ते धैर्य मीच तुम्हाला प्रदान करत आहे. हे स्वीकार असल्यास माझा देव महान लिहायला विसरू नका. देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे, जे सर्व काही शक्यतांनी भरलेले आहे. तुम्ही ज्या गोष्टींची वाट पाहत असाल ते तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही जर देवाचे प्रिय बाळ होऊ इच्छिता तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या इच्छा अपेक्षा देवाकडे प्रगट करत असताना संपूर्ण विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी तेच परिवर्तन घडवतील जे तुमच्यासाठी योग्य आहे, आनंददायक आहे आणि तुमच्या जीवनाला पुढे नेणारे आहे. जर तुम्ही यावर विश्वास ठेवत असाल तर माझा विश्वास देवावर आहे असे टाईप करा. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करा. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेले एक स्रोत आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता, स्वामीकडे येता, तेव्हा इच्छा प्रगट करत असताना थोडा धीर, संयमही बाळगा. तुम्ही तुमच्या मुलांनाही देवाची सेवा करण्यास सांगा. श्री स्वामी समर्थ या जपात अत्यंत प्रभावी शक्ती आहे. जे कोणी ज्या काही इच्छा किंवा आरोग्यासाठी देवाची प्रार्थना करत आहे तर विश्वास ठेवा की देवाचे कार्य सुरू होईल तेव्हा तुमच्यासाठी खूप काही परिवर्तन घडू लागेल, जे शुभ परिवर्तन असेल, ज्यामुळे तुम्ही अधिक आनंदाची प्राप्ती कराल. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत आहे याचा तुम्हाला अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ या मंत्रात अत्यंत प्रभावी शक्ती आहे. त्याचप्रमाणे तारक मंत्राचे तीर्थ घेऊन तुम्ही अनेक समस्यांचे निराकरण करू शकता. कित्येक भक्त आज त्याचा अनुभव घेत आहे. जर तुम्ही याआधी तारक मंत्राच्या तीर्थांचा अनुभव घेतला असेल, स्वामी शक्तीचा अनुभव केला असेल तर कमेंट्समध्ये होय, मी तारक मंत्राच्या तीर्थाचे अनुभव स्वामीजवळून प्राप्त केले आहेत असे लिहा. तुम्ही स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत असाल, माझ्या देवाची शक्ती जी अद्भुत आहे ती मला हवी आहे असे टाईप करा. मी स्वामींचे आशीर्वाद प्राप्त केले आहे असे कमेंट्समध्ये लिहा. स्वामी माऊली तुमच्या खूप चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला, तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंद विपुलतेने परिपूर्ण करणारे आशीर्वाद स्वामी देवोत. स्वामी माऊली चरणी हीच प्रार्थना. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत आणि तुम्हाला ते सर्व काही देव जे तुम्हाला इच्छित आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.